नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी खुशखबर, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. कुटुंब निवृत्ती वेतन व मृत्यू उपदान व रुग्णता निवृत्ती वेतनबाबत आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक बारा अकरा पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना आणि राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली म्हणजेच एन पी एस अंतर्गत कर्मचाऱ्याच्या सेवा कालावधीमध्ये मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्ती वेतन व मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्ती तसेच सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेमधून निवृत्त होणाऱ्या निवृत्त उपदान अनुज्ञ करण्याबाबत वित्त विभागाच्या दिनांक चोवीस आठ दोन हजार तेवीसच्या रोजीच्या शासन परिपत्रकानुसार कार्यपद्धती नमूद करण्यात आली आहे. सदर कार्यपद्धतीद्वारे आदिवासी विकास अंतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थेमार्फत चालविण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या बाबतीत लागू करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने वित्त विभागामार्फत देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू असणार आहे. सदर आदेश अंमलात आणणे बाबत आयुक्त आदिवासी विकास नाशिक यांनी उचित कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला, लाईक, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.